कोणी जेव्हा तिरुपती, गिरनार, बद्रीनाथ अशा कोणत्याही ठिकाणी जाणार असतो तेव्हा आपण देव दर्शनाला चाललोय असे सांगत असतो. उंच टेकडीवर असलेल्या देवळात आपण जातो तेव्हा आपण प्रेक्षणीय स्थळ बघायला चाललेलो नसतो, तर देवदर्शन महत्त्वाचे असते. भारतात अनेक तीर्थक्षेत्र आहेत. काहीना तीर्थ, काहीना धाम, काहीना पीठ असे म्हटले जाते. प्रत्येक देवळात जी मूर्ती असते ती केवळ एक मूर्ती नसते, तर आपल्या मनातील एक दैवी प्रतिमा असते. तीर्थक्षेत्राला जाऊन देव दर्शन झाल्यावर तेथील देवाशी संबंधित अशी ठिकाणे पाहणे हा पण एक हेतू असतो. हिमालय हे देवाचे वसतिस्थान आहे म्हणून किंवा स्वर्गातून पृथ्वीवर आलेल्या गंगा नदीचे दर्शन घेण्यास लोक जात असतात. नदीच्या पवित्र पाण्यात स्नान करून शुद्ध होण्याचा पण हेतू असतो. दर्शन हे फक्त देवळातील प्रतिमा व पवित्र स्थानांचे नाही, तर संत, साधू, संन्यासी यांचे पण दर्शन घेण्यासाठी लोक जात असतात. देव आणि भक्त यांच्यामधील संवाद हा डोळ्यामार्फत असतो. असे म्हटले जाते की देव मानव रूपात फिरत असतात तेव्हा त्यांना ओळखण्याची खूण म्हणजे त्यांच्या पापण्या लवत नाहीत. त्यांची बघण्याची पद्धत म्हणजे क्षणभरही डोळे न मिटता बघत असतात आणि या दृष्टीत अफाट ताकद असते आणि ही दृष्टी दयाळू व प्रेममय असते. मूर्तीचे डोळे मोठे असतात. जगन्नाथपुरीमधील मूर्ती डोळ्यासमोर येत असेल ना? तसेच महादेवांना आपण त्यांच्या तिसऱ्या डोळ्यासहितच पाहत असतो. देवाच्या या पवित्र आणि मनाला शांती देणाऱ्या डोळ्यांचे महत्त्व अशासाठी आहे की एखाद्याच्या वाईट नजरेमुळे काही वाईट घडत असते असे आपण मानतो. यालाच बुरी नजर किंवा दृष्ट लागणे असे म्हणतात. एखाद्याच्या मनातील असूया किंवा दुष्ट भावना ही डोळ्यामार्फत समोरच्या माणसावर वाईट परिणाम करते आणि देवाची किंवा संतांची, गुरूंची पवित्र अशी दृष्टी आपल्यावर सकारात्मक लहरी निर्माण करते व आपण स्वतःला भाग्यवान समजतो. एखादा माणूस देवाच्या अथवा गुरूंच्या दर्शनासाठी गर्दीत उभा राहून मानवर करून पाहण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा गुरूंची, देवाची दृष्टी आपल्यावर पडावी या इच्छेनेच पाहत असतो आणि देवाच्या, गुरूंच्या डोळ्यांकडे पाहिले की ते आपल्याकडेच पाहत आहेत असे वाटते. या दृष्टीभेटीने त्याच्या मनात भक्तिभाव जागृत होऊन माणूस नमस्कार व प्रार्थना करतो. तसेच प्रेमातही या पाहण्याला महत्त्व आहेच. प्रथमदर्शनी प्रेम म्हणजे पाहताक्षणीच जडलेले प्रेम असते. कोण आपल्याकडे रागाने पाहते आणि कोण अनुरागाने हे पण लगेच कळते. पण या पाहण्याला आपण बघणे किंवा नजरानजर असे म्हणतो. दर्शनातील प्रेममय भक्तिभाव यात नसतो, पण भावनांचे प्रकटीकरण या बघण्यातून अधिक होत असते हे खरे. डोळ्यांच्या भाषेला आपल्या संस्कृत साहित्यात खूप महत्त्व आहे. पाहण्यातून, दर्शनातून स्पर्शाचा भाव पण असतो. पूर्वी सामाजिक नियमांमुळे नवराबायकोमध्ये पण या डोळ्यांच्या भाषेला महत्त्वपूर्ण स्थान होते. पाहणे किंवा बघणे यातून ज्ञान होत असते आणि हे ज्ञान अधिक स्पष्ट असते. जर एखादा वाद चालू असेल आणि एकजण मी ऐकले म्हणत असेल आणि एक पाहिले म्हणत असेल तर जो पाहिले म्हणत असेल त्याच्यावर जास्त विश्वास ठेवला जातो. म्हणजेच पाहणे किंवा दर्शन याचे आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे.